मित्रांनो, आपण महाबळेश्वर तर नेहमीच जातो, पण तुम्हाला माहिती आहे का महाबळेश्वर जाताना आपल्याला दोन असे ठिकाण लागतात जे खूप सुंदर आहेत आणि देखणे आहेत. एक तर आहे Baneshwar, जे तुम्ही बघू शकता वॉटरफॉल, तो खूप सुंदर आहे आणि एक महादेवाचं मंदिर आहे आणि एक वन उद्यान पण आहे तिकडे. तर हे डेस्टिनेशन तुम्ही नक्की चेकआउट करा. इथले हिरवेगार वातावरण आणि तो वॉटरफॉल नक्की बघायला पाहिजे. तिथून पुढे आपण मग वाईला जाऊयात. वाईचं तुम्हाला गणपती मंदिर तर माहितीच आहे, ढोल्या गणपती मंदिर, ते तुम्हाला आता बघायला मिळेल. हे आहे मंदिर. आत फोटोग्राफी अलाउड नव्हती म्हणून मी आत जाऊ शकलो नाही, पण तुम्ही नक्की जाऊन बघा. तो गणपती एवढा सुंदर आणि मस्त आहे, बघायलाच पाहिजे. गणपती मंदिराच्या बाजूलाच काशी विश्वेश्वर महादेवाचं मंदिर आहे. कृष्णा नदीच्या काठावर असलेले हे मंदिर दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. हे मंदिर महाराष्ट्रातील अनेक पवित्र शिव मंदिरांपैकी एक आहे. वाई हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असलेले एक ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाण आहे, जे कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे, जिथे अनेक प्राचीन मंदिरे, गड किल्ले आणि निसर्गरम्य स्थळे आहेत. हे ठिकाण मराठ्यांच्या इतिहासाशी जोडलेले आहे. येथे पेशव्यांच्या काळातील अनेक वस्तू आणि धार्मिक महत्त्व आहे. चला मित्रांनो, आता आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनला जाऊया, नाना फडणवीस वाडा. इथली एंट्री तिकीट आहे 70 रुपीज आणि तुम्ही ऑडिओ गाईडसुद्धा घेऊ शकता. मराठा साम्राज्याचे चाणक्य मानले जाणारे नाना फडणवीस इथेच राहत होते. त्यांचं मुख्य केंद्र होतं हे. 1770मध्ये जेव्हा पुण्याहून पेशवे राज्य करत होते तेव्हा नानांनी इथून खूप सारे राजकीय डावपेच खेळले आणि इंग्रजांना सत्तेपासून दूर ठेवले. 1.5 एकर परिसरात पसरलेल्या या वाड्यात 6 भव्य चौक आहेत. येथील लाकडी कोरीव काम, खलबतखाना जिथे गुप्त बैठका चालायच्या आणि सायकन पद्धतीने पाणी आणणारे प्राचीन खापरी नळ आजही थक्क करतात. वाड्याच्या भिंतींवर असलेली पेशवेकालीन भित्तिचित्रे या काळातील वैभवशाली संस्कृतीची साक्ष देतात. हा आहे नानांचा दफ्तरखाना. इथे बसून नाना काम करत असे. पुढे हे तुम्हाला जे दिसते इथे जेवणाच्या पंक्ती बसायच्या.
वाड्याच्या मागील बाजूस कृष्णा नदीचा विलोभनीय मेणवली घाट आहे. याच घाटावर शाहरुख खानचा स्वदेश, अजय देवगणचा गंगाजल आणि सलमान खानचा दबंग असे अनेक चित्रपटांचे चित्रीकरण झाले आहे. आणि आपण Chhava movie ला कसं विसरू शकतो? तो जो सीन होता महाराजांना जिकडे पकडलं जाते, तो इथे शूट झाला होता. चित्रपटात तो प्रसंग पाहताच छातीत कळ येते, पण प्रत्यक्षात जागी उभं राहिल्यावर वेगळंच काहीतरी वाटतं. आजूबाजूचं वातावरण जड झाल्यासारखं भासतं. डोळ्यांसमोर फक्त जमीन, दगड दिसत नाही, इतिहास जिवंत होतो. संभाजी महाराजांचा पराक्रम मनात ठेवून, इतिहासातून बाहेर पडून मी वाईच्या शांत ठिकाणी निघून गेलो. मी या स्ट्रॉबेरी विथ क्रीमनी तुमची रजा घेतो आणि भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.